गावात गैरहजेरी, फोनवर अरेरावी आणि कामाऐवजी बहाणे, खोंदला येथील ग्रामसेवकावर गंभीर आरोपांची मालिकाच. तालुक्यातील खोंदला गावात ग्रामसेवक अधिकाऱ्यांच्या कामकाजाविरोधात ग्रामस्थांचा संताप उसळला आहे. ग्रामसेवक हे गावासाठी नियुक्त असतानाही कार्यालयीन दिवशी गावात फिरकत नसल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामस्थ औदुंबर कदम यांच्यासह अनेक नागरिकांनी तहसीलदार आणि गट विकास अधिकारी यांच्याकडे थेट तक्रार अर्ज दाखल करत ग्रामसेवकांच्या काम करण्याच्या पद्धतीवर कडाडून टीका.
नमस्कार, मी खोंदला गावातील रहिवासी असून मी आज बी डी ओ ऑफिसवरती पण ग्रामसेवक, आमचे गावचे ग्रामसेवक देशमाने साहेब यांच्या विरोधात दोन कंप्लेंट दिलेल्या आहेत. एक तहसील कार्यालय कळंब येथे दिलेली आहे आणि एक बी डी ओ ऑफिसवरती एक दिलेली आहे. आमची फक्त एवढी तक्रार आहे की आमचे गावचे जे ग्रामसेवक आहेत, ग्रामसेवक साहेब, ते त्यांचा कामकाजाचा वेळ जो आहे तो सोमवार ते शुक्रवार आहे, पण या कालावधीमध्ये ते कधीच उपस्थित नसतात आणि जरी त्यांना कामकाजाच्या वेळी जरी कॉल केला तरी पण ते घरगुती काही पण कारणं सांगतात किंवा उग्रट असे भाषा शब्द वापरतात. कुठल्याच ग्रामस्थांना ते कधी नीट बोलत नाहीत. याबद्दल आम्ही आज दोन ठिकाणी तक्रार केलेली आहे आणि दोन्ही ठिकाणी तक्रार करून आम्ही दोन्ही पण साहेबांना एवढीच विनंती केलेली आहे की सखोल अशी चौकशी करून आम्हाला त्यांनी न्याय मिळवून द्यावा आणि प्रत्येक गा जो खोंदला गावातील ग्रामस्थ असेल त्यांच्या प्रत्येक ज्या अडीअडचणी आहेत हे ग्रामसेवक साहेबांकडे जे दाखल करतात ते त्यांचे प्रश्न फक्त त्यांनी सोडून द्यावे. एवढी आम्ही आज इथं तहसील ऑफिसवरती आणि बी डी ओ ऑफिसवरती येऊन तक्रार दिली आहे. एवढीच आमची मागणी त्यांनी पूर्ण करावी.